उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे मनपाच्या भोंगळ कारभाराविरोधात रामरावदादा नगर सोसायटी परिसरातील नागरिक आक्रमक. स्वखर्चाने टाकलेला रस्ता ठेकेदाराने उखडून टाकला. धुळे महानगरपालिकेच्या भोंगळ कारभाराचा एक नमुना रामरावदादा नगर सोसायटी परिसरात पाहायला मिळाला आहे. महानगरपालिकेच्या ठेकेदाराने रस्ता मंजूर झाल्याचे सांगत नागरिकांनी स्वखर्चाने टाकलेला मुरुम रस्ता जेसीबीने उखडून टाकला आहे. त्यानंतर हा रस्ता मंजूर नसल्याचे सांगून ठेकेदाराने नागरिकांची घोर निराशा केली. या घटनेमुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी सामाजिक कार्यकर्त्यांसह महानगरपालिकेविरोधात संताप व्यक्त केला आहे. रामरावदादा नगर सोसायटी परिसरात गेल्या कित्येक वर्षापासून रस्त्याची समस्या आहे. अनेकदा महानगरपालिकेकडे तक्रार करूनही प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले. यामुळे नागरिकांनी एकत्र येत परिसरातील सामाजिक कार्यकर्त्यांसह स्वखर्चाने मुरुम टाकून रस्ता तयार केला होता. मात्र महानगरपालिकेच्या ठेकेदाराने अचानकपणे हा रस्ता मंजूर झाल्याचे सांगून जेसीबीच्या साहाय्याने उखडून टाकला. रस्ता पूर्णपणे उखडल्यानंतर ठेकेदाराने हा रस्ता मंजूर नसल्याचे सांगितले. या घटनेमुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला आहे. पावसाळ्यात रस्त्याअभावी होणाऱ्या त्रासामुळे नागरिक त्रस्त आहेत. आता रस्ता उखडून टाकल्यामुळे परिस्थिती आणखी बिकट निर्माण होण्याची शक्यता परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणी कोणाकडे दाद मागायची असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. महानगरपालिकेने तातडीने रस्ता दुरुस्त करावा, ठेकेदारावर योग्य ती कारवाई करावी आणि भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. महानगरपालिकेने नागरिकांच्या मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे.
आली
आणि रुंदी किती आली त्याची? किती मीटर आहे? का पाच मीटर थोडी रस्ता आहे?
आपल्याला पाच पाच नाही नाही याला पाच मीटर आहे.
हा, का पाच मीटर आहे का? हा, एकशे पंच सत्त्याण्णव बाय पाच मीटर आहे ना?
त्यानुसार खणलेलं बघा, खणलेलं होतं पहिले, याच्यापेक्षा वाईट.
तर मग आता खणून दिला तुम्ही, याचा काय भाऊ? हां, त्यांनी ते तर म्हणे आम्ही मुरुम टाकला होता, काही लोकांचे उटे होते, काही लोकांचे नाही होते. आणि हा एवढं काम करून घेतात, आपण खोदताय ना.
एवढं हे काम
मी ॲडव्होकेट कल्याणी अनिल पाटील, रामरावदादा नगर सोसायटीमधून मी बोलते. आम्ही गेले दीड ते दोन वर्षापासून आयुक्त मॅडमांकडे जाऊन रस्त्याचंही सांगितलं, मुरुमचंही सांगितलं. फक्त लहान मुलाला चॉकलेट दिल्याप्रमाणे ते आम्हाला मुरुम टाकून देतात, खडी टाकून देतात फक्त एकदाच. ते पण आम्ही बऱ्याच वेळा निवेदन दिल्यावर. आणि आताही आमच्याकडे होणारा रस्ता तुम्ही बघून घ्या, प्रत्यक्ष परिस्थिती. क्रेन आली, खदून गेलं, मातीवरती काढली आणि आता ऐन पावसाळ्याच्या वेळेस ते बोलतात की झालेला मंजूर रस्ता कॅन्सल झालेला आहे. आता आम्ही हे जे साकडं आहे ते कोणाकडे टाकावं, हे तुम्ही आम्हाला निवेदनाचं आमच्या उत्तर द्यावं ही मागणी.
ते देशासाठी एवढं सगळं करूनही ते म्हणजे अं, आता सात वर्ष झाले ते एक्सपायर झाले. सगळ्या गोष्टी मला स्वतःला हँडल कराव्या लागतात. ह्या रस्त्यांची कंडिशन माहिती आहे. आम्हाला काय प्रॉब्लेम होता आम्ही भटूभाऊंना सांगतो, प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे, पण नाही झालं नियोजन, नाही होत, कोणत्याच गोष्टीचं नियोजन होत नाही इथे. आजही बघाल, अजून एक महिन्याने जर पाऊस पडला तर तुम्ही इथे येऊन बघू शकता की काय पाणी होतं, किती पाणी होतं. मग आता याच्यावर तुम्ही काहीतरी निर्णय घ्या की आम्हाला रस्ते द्या. गेले खूप कोरून म्हणजे तक्रार केली होती ना आम्ही.
तुम्ही तक्रार केली हा तर
असंच सांगितलं जातं.
हो, ब- मुरुम काढून टाकला, मुरुम टा- मुरुम टाकला, खडी टाकली आणि येऊन ते कोरून निघून गेले.
आता आम्हाला मागच्या
आता म्हणतात की रस्ता होईल होईल आणि डायरेक्ट नाही नाही सांगून दिलं, स्टे लावून दिला. तर मग त्याला काय काहीतरी निर्णय निर्णय घ्या ना आम्हाला तुम्ही.
तुम्ही याच्या.
सगळ्या लेडीज गेलेलो होतो.
मागच्या वर्षी आम्ही आयुक्तांकडे जाऊन आलो.
की आम्हाला मग त्यांनी आम्हाला पर्याय की दिला की खडी आणि मुरुम टाकून देतो, पण या खडू मुरुम
हा, तेही काय केलं त्यांनी, जिथे खड्डे तिथेच टाकलं, बाकी लेवल काढलीच नाही.
बस.
आणि तसेच गाड्या, पोरं, लहान बाळ आम.
नाही, पावसाळ्यात खडी आणि मुरुमवर.
युद्ध अनुप भैया अग्रवालांकडे इथल्या कॉलनी परिसरातल्या महिलांची तक्रार होती राम रामराव दादा गुलमोहर सोसायटीच्या, की या ठिकाणी स्वखर्चातून त्या महिलांनी काही आमच्यासारख्या समाज कार्यकर्त्यांनी या ठिकाणी बऱ्याच वेळेस मुरुम टाकलेला आहे पावसाळ्याच्या हिशोबाने. या ठिकाणी तर कॉन्क्रीट रस्ता अजून चाळीस वर्षापासून या ठिकाणी झालेला नव्हता आणि हा झाल्यानंतर आता सकाळी कुठल्या तरी ठेकेदाराने या रस्त्याचं काम लावलं. जेसीबीने हा रस्ता पूर्ण उखडून जो मुरुम स्वखर्चाने टाकलेला होता या महिलांनी तो पूर्ण उखडून बाजूला टाकून दिला. आणि त्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलं की हा रस्ताच मंजूर नाही म्हणे, आम्ही गुलमोहर सोसायटीचा रस्ता मंजूर आहे म्हणे. या ठिकाणी असं विषय आहे की ठेकेदाराला जर रस्ता माहीत नाही तर धुळे शहर महानगरपालिकेचे इंजिनियर ओव्हरसिअर काय करताय की त्यांनी लाईनअप दिलं नाही का? लाईनअप न देता यांनी काम कसं काय लावलं? हा महत्वाचा विषय आहे. आणि या ठिकाणी आता ज्या ज्या ठिकाणी असे निकृष्ट दर्जाचे कामं होतील, खराब कामं होतील, चुकीचे कामं होतील, त्या ठिकाणी आम्ही अनुप भैया अग्रवाल, धर्मयुद्ध अनुप भैया अग्रवाल यांच्या माध्यमातून प्रत्येक कामावर व्हिजिट करू आणि त्या ठिकाणी इस्टिमेट वाटण्याचा संकल्प करू की प्रत्येक ज- नागरिकाला आम्ही एस्टिमेट देतो. आता हे एस्टिमेट सगळ्यांना देऊ. माझी विनंती राहील या ठिकाणी की विचारणा करायची की आपण कुठल्या पद्धतीने काम करतोय, कशा पद्धतीने काम करतोय आणि या ठिकाणी कारवाई व्हायला पाहिजे, हीच आमची विनंती आहे. ठिकाणी आम्ही आता जेवढे धुळे शहरात कामं चालू राहतील त्या ठिकाणी आम्ही आमची सर्व टीम या ठिकाणी अनुप भैयांच्या माध्यमातून उभं राहू आणि चांगल्या दर्जाचं काम, गुणवत्तेचं काम करून घेण्याची जबाबदारी आम्ही घेऊ.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.